पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आजच्या घडीची मोठी अपडेट या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. तर या ठिकाणी बघा, दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी ग्राम विकास विभाग यांनी एक शासन परिपत्रक निर्गमित केलेलं आहे आणि हे परिपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व तसेच मे विन्सिस IT services private limited Pune यांच्या प्रती निर्गमित केलेले असून सन 2025च्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया विहित वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये हे एक पत्रक काढलेलं आहे. तर हे पत्रक नेमकं काय आहे? उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील शासन सम क्रमांक दिनांक 7/11/2024 रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याबाबतचे वेळापत्रक घोषित करण्यात आलेलं आहे आणि सदर वेळापत्रक माननीय उच्च न्यायालय नागपूर यांनी अवमान याचिका क्रमांक 216/2024 मध्ये दिलेल्या निर्देशानुसार घोषित करण्यात आलेला आहे. त्यानुसार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबविण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांनी या विषयाबाबत दिनांक 4/4/2025 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेल्या बैठकीमध्ये जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हांतर्गत बदली जी आहे ही बदली प्रक्रिया निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसारच पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार विहित वेळेमध्ये कार्यवाही पूर्ण करण्यासंदर्भामध्ये आपणास विनंती करण्यात येत आहे. अशा प्रकारचे शासन परिपत्रक हे कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन कडून निर्गमित करण्यात आलेलं आहे.